नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकरीची संधी या चॅनलमध्ये मी अभिषेक आपलं सहर्ष स्वागत करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, जसं की आपल्याला माहीत आहे, पंधरा एप्रिलला पोलीस भरतीचे फॉर्म भरून संपलेले आहेत आणि प्रत्येक विद्यार्थ्याच्या मनामध्ये आता असे प्रश्न आलेले आहेत की फॉर्म तर भरून झालेले आहेत, परंतु आपण ज्या जिल्ह्यामध्ये ॲप्लिकेशन फॉर्म भरलेला आहे त्या जिल्ह्यामध्ये जागा किती होत्या हे आपल्याला माहीत आहे, परंतु त्या जिल्ह्यामध्ये ॲप्लिकेशन फॉर्म किती आलेले आहेत हे आपल्याला माहीत नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही जिल्ह्यांची माहिती सांगणार आहे, ज्या जिल्ह्यामध्ये किती ॲप्लिकेशन फॉर्म आलेले आहेत. तर हे जे ॲप्लिकेशन फॉर्म आहेत तर जवळपास एवढेच ॲप्लिकेशन फॉर्म आलेले आहेत. तर बघा, याच्यामध्ये आपल्याला प्रश्न असा आहे की कोणत्या जिल्ह्यात किती फॉर्म आले, हा पहिला प्रश्न आपल्या मनामध्ये आहे. त्याच्यानंतर किती जागा होत्या हे आपल्याला माहीत आहे, परंतु पर सीट कॉम्पिटिशन आणि किती जिल्ह्यात अर्ज आलेले आहेत हे माहीत नाही, परंतु हे माहीत नाही. आता आपण आजच्या व्हिडिओमध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये किती जागा आलेल्या आहेत किंवा किती ॲप्लिकेशन फॉर्म आलेले आहेत ते पाहूया. तर याच्यामध्ये सर्वप्रथम आपण सी पी मुंबई याची माहिती पाहणार आहोत, कारण सगळ्यात जास्त व्हॅकन्सी या सी पी मुंबई जिल्ह्यासाठी होत्या. तर याच्यामध्ये एकूण अर्ज हे तीन लाख वीस हजार इतके आलेले आहेत आणि जागा ह्या दोन हजार पाचशे बहात्तर इतक्या होत्या. तर पर सीट कॉम्पिटिशन हे जवळजवळ एकशे चोवीस इतकं असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे की पर सीट कॉम्पिटिशन हे कसं काढलं जातं. तर पर सीट कॉम्पिटिशन काढण्यासाठी बघा, एखाद्या जिल्ह्यामध्ये एकूण आलेले ॲप्लिकेशन भागिले त्या जिल्ह्यामध्ये असलेल्या अर्जांची संख्या यांचा भागाकार केल्यानंतर जे उत्तर येतं त्याला आपण पर सीट कॉम्पिटिशन असं म्हणतो. कारण काही जिल्ह्यामध्ये आपल्याला जरी आकडा मोठा दिसला असला ॲप्लिकेशनचा तरीसुद्धा पर सीट कॉम्पिटिशन हे खूप कमी असतं. म्हणजे एक आपल्याला सिलेक्शन होण्यासाठी एका विद्यार्थ्याला किती फाईट द्यावी लागणार आहे हे म्हणजे पर सीट कॉम्पिटिशन असतं. त्याच्यानंतर आता दुसऱ्या जिल्ह्याचं नाव आहे ते पुणे रुरल, याच्यामध्ये अर्ज हे पस्तीस हजार आलेले आहेत आणि याच्यामध्ये एकूण जागा ह्या चार ह चारशे अठ्ठेचाळीस इतक्या होत्या आणि याच्यामध्ये पर सीट कॉम्पिटिशन हे आठशे अठ्ठ्याहत्तर इतकं होतं. त्याच्यानंतर पुढचा जो जिल्हा आहे तो मुंबई. मुंबईमधील जो ड्रायव्हर हे पद होतं त्या ड्रायव्हर पदासाठी एकूण चौसष्ट हजार इतके अर्ज आलेले आहेत आणि चौसष्ट हजार अर्ज आलेले आहेत आणि याच्यामध्ये व्हॅकन्सीची संख्या मात्र नऊशे सतरा इतकी होती आणि याच्यामध्ये पर सीट कॉम्पिटिशन त्या मानाने कमी आहे, हे एकोणसत्तर आहे. त्याच्यानंतर पुढचा जो जिल्हा आहे तो म्हणजे पुणे कारागृह. तर या पुणे कारागृहासाठी जवळजवळ त्र्याण्णव हजार इतके अर्ज आलेले आहेत. म्हणजे ह्या अर्जांची संख्या ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे, कारण या या ठिकाणी जागांची संख्या पाचशे तेरा होती आणि अर्जांची संख्या ही त्र्याण्णव हजार म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात आलेली आहे आणि त्यामुळे याचं पर सीट कॉम्पिटिशन हे एकशे एक्क्याऐंशी इतकं आलेलं आहे. त्याच्यानंतर पुढचा जो जिल्हा आहे तो म्हणजे Mumbai S R P F गट क्रमांक अकरा. तर याच्यामध्ये एकूण अर्ज हे अठरा हजार शंभर प्लस आलेले आहेत आणि एकूण जागा या तीनशे चव्वेचाळीस होत्या आणि पर सीट कॉम्पिटिशन हे बावन्न इतकं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण या चार पाच जिल्ह्यांची माहिती पाहणार आहोत. पुढच्या जिल्ह्यामध्ये आणखी पुढचे जे जिल्हे आहेत त्याची माहिती पाहणार आहोत. तर बघा, याच्यामध्ये सगळ्यात जास्त कॉम्पिटिशन आजच्या व्हिडिओमधील बघायचं झालं तर पुणे कारागृहाचं एकशे एक्क्याऐंशी इतकं कॉम्पिटिशन आहे. हे खूपच मोठ्या प्रमाणामध्ये कॉम्पिटिशन आहे आणि याच्यामध्ये सर्वात कमी कॉम्पिटिशन जर बघायचं झालं तर बावन्न इतकं कॉम्पिटिशन हे Mumbai S R P F गट क्रमांक अकरासाठी असणार आहे. तर अशाच पद्धतीने आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सुद्धा कोणत्या जिल्ह्यामध्ये किती अर्ज आलेले आहेत, त्याच्या जागा किती होत्या त्या जिल्ह्यामध्ये आणि पर सीट कॉम्पिटिशन किती असणार आहे याची माहिती आपण पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण कोणत्या जिल्ह्यामध्ये अर्ज केलेला आहे आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सोबत पोलीस भरतीविषयी आपल्या मनामध्ये काही प्रश्न असल्यास ते आपल्या कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. सोबत आपला चॅनल सबस्क्राईब करा, आपला चॅनल जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा, आपल्या व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ त्यांना भेटत राहतील. तर भेटूया अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.